नमस्कार, मी आहे माधुरी. माधुरी हेल्दी फूड चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. तुम्ही सगळे आरोग्यसंपन्न असताल अशी मी खात्री बाळगते. आणि मी तुम्हाला आता आपलं जे सिरीज चालू आहे डाएट प्लॅनचा, त्याची तिसरी रेसिपी दाखवत आहे. मी तुम्हाला दाखवत आहे बीटरूटचा आणि गाजर, त्याच्यामध्ये थोडंसं याचा ज्यूस दाखवते. जो ज्यूस इतका अप्रतिम लागतो, त्याच्यामध्ये बिलकुल आपल्याला साखरची गरज नाही आहे. थोडंसं लिंबू आणि आलं हे सगळं दाखवलेलंच आहे तुम्हाला. मी एक बीट घेतलं आहे, छोटंसं गाजर घेतलं आहे अर्ध कापून, लिंबू थोडासा लागेल आणि आलं घेतलं आहे 1 इंच कट करून बारीक बारीक त्याचे काप केले आहे. या ज्यूसनी आपली रोगप्रतिकारशक्ती तर वाढणार आहे आणि आपलं जर ज्यांच्या शरीरामध्ये रक्त कमी आहे, ज्यांना ॲनिमिया आहे, त्यांचं रक्त भरपूर प्रमाणात वाढणार आहे. तर हा ज्यूस तुम्ही सकाळी घेतला तर चांगलंच आहे, दुपारी घेतला जेवणानंतर तरी चालेल. तर आपण आता ज्यूस करूया. तर मी आता मिक्सरचं भांडं घेते आणि त्याच्यामध्ये बीट अधिक टाकते, नंतर गाजर, आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी सगळं बीट घेते पूर्ण, त्याच्यानंतर गाजर घेणार आहे. मी ज्युसर मुद्दामून नाही वापरत आहे. आणि आलं थोडंसं घेतलं आहे 1 इंच, तेही घेते याच्यात. ठीक आहे, आता आपण थोडासा जो लिंबू घेतला आहे तो पिळून घेते मी याच्यात. सगळा लिंबू घेतलेला आहे. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकते त्याच्यामध्ये. हे बघा, अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे. ठीक आहे, आता मस्त तो बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला ज्यूस. पूर्ण सगळं जे आपण छोटे छोटे काप केले आहे गाजर आणि बीटचे, ते पूर्ण बारीक व्हायला पाहिजे. हे बघा, मी बारीक करून घेतलेला आहे ज्यूस. आता ग्लासमध्ये टाकते आणि सर्व करणार आहे. हे बघा, मी ज्यूस सर्व केला आहे एकदम छान. आता तो पिण्यासाठी तयार झालेला आहे. तर ज्यूस अगदी सोप्या पद्धतीमध्ये दाखवलेला आहे आणि याच्याने आपलं रक्त तर वाढणार आहे आणि वजन पण कमी होणार आहे लवकरात लवकर. तर नक्की हा ज्यूस करून बघा आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींना, रिलेटिव्सना हा ज्यूसचा व्हिडिओ शेअर करा आणि या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि वजन कमी करा. Thank you so much.